महाविकास आघाडीत जागा वाटपाचा पेच निर्माण करण्यासाठी काँग्रेस करत असलेल्या आरोपांचं भाजपात गेलेले राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी खंडन केलं आहे. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा निर्माण होण्यासाठी अशोक चव्हाण जबाबदार असल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांकडून केला जात होता. त्यावर चव्हाण यांनी स्पष्टीकरण दिलं. पारंपरिक जागा मागण्यात काँग्रेस नेते कमी पडले असून त्यांच्या पदरी अपयश पडलं आहे, असं चव्हाण म्हणाले. पक्षश्रेष्ठींना काय उत्तर द्यायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळेच पक्षाचं अपयश आणि खापर फोडण्यासाठी आपलं नाव घेतलं जात आहे, अशी प्रतिक्रिया चव्हाण यांनी व्यक्त केली.
सगळ्याच अभाव असताना नुसतंच बैठकीमध्ये बसून गप्पा मारायच्या, फाईव्ह स्टारमध्ये जाऊन तिकडे जेवणं करायची आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की हे ह्यांना फक्त कुठल्याही प्रकारच्या जागा वाटपामध्ये स स्वारस्य यांना राहिलेलं नाही. अपयश यांच्या पदरात पडलं आहे आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नेतृत्वाने यांना पार ह्यांची दुर्धारण केलेली आहे, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष आहे. मी काँग्रेस सोडून जवळपास दीड महिन्याच्या वर कालावधी सांगितलेला आहे आणि ह्यांना शेवटी निर्णय घ्यायची क्षमता ह्यांच्यामध्ये जर नसेल तर फेस सेव्हिंगसाठी अशोक चव्हाण सोयीचे आहेत सध्या. अशोक चव्हाण बोललं तर काही फरक पडत नाही, ते भाजपमध्येच गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावर काहीतरी खापर फोडायचं आणि लोकांचा रोष जो आहे तो समोर जायची यांची हिंमत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष नेतृत्वाला उत्तर काय द्यायचं हा प्रश्न यांच्यासमोर निर्माण झालेला आहे.